श्री स्वामी समर्थ. तीन मिनिटे स्वामींचा हा सकारात्मक संदेश ऐका. तुमच्या जीवनातील जे ताणतणाव असतील, समस्या असतील, त्या नक्कीच दूर होतील. आज स्वामी तुम्हाला म्हणत आहेत, उत्साही होण्याची वेळ आली आहे. मी तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे. माझा आशीर्वाद तुझ्या वाटेला येत आहे. तणाव सोड आणि माझ्यावर विश्वास ठेव. हा काहीतरी गोड बातमी तुला मिळणार आहे. तुझे चांगले दिवस सुरू होणार आहेत. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. हा संदेश पूर्ण ऐकलास तर तुझ्या जीवनातील सर्व अडीअडचणी दूर होतील. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ टाईप करा. सर्व काही ठीक होईल याची खात्री देण्यासाठी आज मी इथे आहे. तुम्ही करत असलेले चांगले काम मला दिसत आहे. कठीण प्रसंगात असतानाही तुम्ही तुमच्या सभोवतालच्या इतरांना कशी मदत करता ते मी पाहतो आहे. तुमची प्रार प्रार्थना ऐकली आहे आणि त्याचे उत्तर नक्की देईन. लक्षात ठेव, तू मजबूत, प्रिय आणि शू शूर आहेस आणि माझे तुझ्यावर प्रेम आहे, हे अतूट आहे. तुमचे यश येत आहे. तुम्ही माझ्यावर प्रेम करत असाल तर हा संदेश शेवटपर्यंत पहा. स्वामी म्हणतात, माझ्या मुला, तू खास आहेस. मी तुला माझ्या प्रतिमेत निर्माण केले. मला माहीत आहे काही वेळा तुम्ही स्वतःची तुलना इतरांशी केली आहे. तुम्हाला स्वतःची तुलना इतरांशी करायची गरज नाही. तुम्ही पुरेसे आहात. काही वेळा उदास वाटणे ठीक आहे. वाईट वाटून घेऊ नकोस. ती एक मानवी भावना आहे. मी थकलेल्यांना शक्ती देतो आणि दुर्बलांची शक्ती वाढवतो. स्वप्ने पाहिली पाहिजेत, ती पूर्ण होतात. नाहीतर निसर्गाने आपल्याला ते पाहण्याची शक्ती कशाला बरे दिली? सृष्टी कितीही बदलली तरी जोपर्यंत तुम्ही तुमची दृष्टी बदलत नाही तोपर्यंत तुम्ही सुखी होणार नाहीत. जर तुम्हाला असं वाटते की तुम्ही सत्याच्या बाजूने उभे आहात, तर मग अशा वेळेस तुमच्या विरोधात कोण कोण उभे आहे याचा विचार करू नका. तुमच्या मनातील तुमचे किंवा दुसऱ्या कोणाचे एखादे गुपित कधीही कुणालाही सांगू नका, अगदी मित्रालाही नाही.
तो कधीतरी ते गुपित इतरांजवळ उघडे करणारच. गुपित त्यालाच म्हणतात जे आपण कुणालाच सांगत नाही. आपण स्वतःचे आपले गुपित इतरांना सांगण्यापासून स्वतःला रोखू शकत नाही, तर इतर कोणी आपले गुपित लपवून ठेवेल अशी अपेक्षा करणे मूर्खपणाचे नाही का? तुम्ही सहमत असाल तर आत्ताच ह्या व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. तुमच्या पराभवाची कुणी वाट बघत असेल तर टेन्शन घेऊ नका. त्याला हे सम समजतच नाही की तो दुसऱ्याच्या वेगावर लक्ष ठेवता ठेवता त्याचा स्वतःचा वेग आपोआपच कमी करत असतो. काही वेळेला आजूबाजूची परिस्थिती बदलण्यापेक्षा स्वतःलाच बदलण्याची गरज असते. सृष्टी कितीही बदलली तरी जोपर्यंत तुम्ही तुमची दृष्टी बदलत नाही तोपर्यंत तुम्ही सुखी होणार नाही. प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट समजवण्याच्या फंद्यात पडू नका, कारण हा तुमचा आयुष्य प्रवास आहे, लोकांचा नाही. ऐकणारे लोक आपण सांगतो त्यातले जे त्यांच्या सोयीचे आहे तेवढेच घेतात आणि स्वतःच्या सोयीनुसार अर्थ लावतात. सहमत असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि शेअर जरूर करा. प्रत्येकाला खुश करण्याचा प्रयत्न करणाऱ्या माणसावर स्वतः परमेश्वर ना नाखुश असतो, म्हणून कधी कधी स्वतःचाही विचार केला पाहिजे. तुमच्या हृदयातही परमेश्वर आहे. ताणतणाव, अस्वस्थता आणि खिन्नता हे सगळे आप आपल्याला तेव्हा घेरतात जेव्हा आपण फक्त इतरांना खुश करण्यासाठी जगतो. आनंद ही काही भविष्यासाठी साठवून ठेवण्याची गोष्ट नाही, तो आजच घेतला पाहिजे. एकच लक्षात ठेव, आपण एक दिवस मरणार आहोत आणि तो दिवस कोणता आहे हे आपल्याला माहीत नाही. म्हणून होत आहे तेच योग्य आहे, जवळ आहे त्यातच समाधानी राहायचं, नको त्या गोष्टीची चिंता करायची नाही. जर का तुम्ही सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करा आणि हा संदेश शेअर करायला विसरू नका. तुमच्या एका शेअरने कुणाचे हरवलेले मन जागृत होऊन नवीन जीवनाला सुरुवात होऊ शकते आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार होऊ शकता. आयुष्य बिनधास्त जगायचं, कुणाचे वाईट करायचे नाही, कुणाचे वाईट चिंतायचे नाही, कुणाच्या मागे वाईट बोलायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कुणी बोललं तरी वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात. ज्यांच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. कुणी कितीही वाईट बोलो किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, कुणाच्या आयुष्यात डोकवायचं नाही आणि कुणाशीही कुणाविषयी मागे वाईट चर्चा करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्यांचे हित चिंतायचे. ठोठावत राहा, तुमच्यासाठी दार उघडले जाईल. जो दुसऱ्यांसाठी प्रार्थना करतो त्याला मी खूप काही देतो. तुला योग्य आहे ते मी नक्की देईन. बाळा, सहमत असशील तर आत्ताच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप कर. परमेश्वर म्हणतो की तुमच्यासाठी सर्व काही अचानक होईल आणि तुम्ही कृतज्ञ असाल. तुम्ही हार मानली नाही. सर्व चांगले होण्यासाठी सुरुवात होत आहे, यावर विश्वास ठेवा. स्वामी तुम्हाला म्हणत आहेत की मी तुम्हाला सर्व परीक्षा आणि संकटातून सांभाळेन. जेव्हा तुला सर्व काही हरवले असे वाटेल तेव्हा मी तुझी साथ सोडणार नाही. एकदा अंतःकरणामध्ये झाकून बघ, मी तुझ्या सोबतच आहे. तू तुझे योग्य ते कर्म करत जा. फळाची अपेक्षा न धरता करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. सहमत असाल तर होय टाईप करा. तू जे स्वप्न पाहतो आहे ते प्रत्यक्षात नक्की येणार आहे आणि त्यासाठी आज तुला माझा आशीर्वाद आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.